महाराष्ट्रातील महापुरुषांचे स्मारके उभे करण्याचे आश्वासन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले होते. त्यांची पूर्तता आजतागायत झाली नाही.
माझं नाव प्रशांत सुधाकर देशमुख.
या मागणीसाठी आमरण उपोषण चालू आहे.
या जे उपोषणासाठी आपल्या पाठीमागं बघताय की महापुरुषांचे स्मारकांचा विषय घेऊन बसलेलो आहे. स्मारकांचा विषय घेऊन बसलेलो आहे. सत्तेत 2014 साली मोदींनी सत्तेत येण्याच्या अगोदर ह्या महापुरुषांच्याच नावावर मतांची मागणी केली आणि सत्तेत निवडून आले आणि ह्या महापुरुषांच्या स्मारकांची घोषणा त्यांनी केली, पण अद्यापर्यंत ही तिन्ही स्मारकं पूर्ण झालेली नाहीत. आणि माझा दुसरा विषय आहे की गड किल्ल्यांचा विषय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचं पुनर्संवर्धन व्हायला पाहिजे. आणि दुसरा विषय असा आहे की प्रत्येक किल्ल्यावरचं तात्काळ गड किल्ल्यावरचं अतिक्रमण हटवायला पाहिजे. येणाऱ्या आमच्या युवा पिढीने काही आदर्श घ्यावा यांच्याकडून. हां, यांचे दुसरे पाठीमागून गुजरातमधलं स्टॅच्यू ऑफ लिबर्टीचं स्मारक झालं, अटल सेतू बांधतात, राम मंदिर बांधतात. हे अर्थबजेटामध्ये सगळा निधी यांचा मंजूर असताना अद्यापही एक स्मारक झालं नाही. यांनी फक्त हे महामानवांच्या स्मारकांचे नावं घेऊन, महामानवांच्या पुरुषांची नावं घेऊन मतांची पोळी भाजलेली आहे. त्याच्यामुळं जर आता जर माझ्या या आंदोलनाची दखल घेतली नाही तर मी मंत्रालयाच्या पुढं आंदोलन करणार आहे.
आपण किती दिवस झालं बसलाय?
आज माझा दुसरा दिवस आहे. इथं सत्तेतला ना विरोधी पक्षातला कोणताही नेता इथं आलेला नाही आहे आणि माझी तात्काळ माझ्या आंदोलनाची दखल घ्यावी एवढी मी शासनाकडे विनंती करतो आणि शासनाचा प्रतिनिधी म्हणून यावा इथं कोणीतरी, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि मला लेखी स्वरूपात द्यावं की बाबा का कामं रखडले.
इथल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्याशी भेट घालून दिली नाही कुठल्या अधिकाऱ्यांबरोबर?
कोणीही काही केलेलं नाही आहे, काही नाही. आणि आता पावसाळ्याचं वातावरण आहे, तुम्ही असल्या पावसात सुद्धा काल इथं मला मंडप नाही आहे, काही नाही आहे आणि इथं मला कशाची सोय नाही आहे.